चांदीची चांदीची घाला ना आलू म्हणजे मी घालले तर ही पण जाऊन
ब्रो आलेले आहेत.
इकडे कधीपासून आम्ही वेट करतोय सर्वांचा, कोणीच येत नाही अजून.
आम्ही निघाले आहेत आता सरावली. ऑर्डर आहे आमची, बघू शकता एवढसे टिटुले घेऊन चाललेले आहेत आम्ही.
बँजोची आम्ही कधी चालले आहेत अर्धे येतच नाही, याच्यामुळे आमची ऑर्डर कॅन्सल पण होऊ शकते.
वाजवतात बँड.
मग तिकडे बॉडी दाखवायला लागल्यात.
कर ते युनियन दोन्ही.
युनिट जे ते दिला असं बनवायला परवाना पटकन बाकी
जा मग पटकन जा.
पैसे
आमचे कॅशो मास्टर आलेले आहेत, भावेश पाटील.
हो जा स्टँड आहे अजून काढ रे लेन
तुला वाचा याला पिऊ घेते ना जरा.
अरे येईल ते सगळेच
हे बापरे नाही फाटणार तो.
पान खराब झालं तरी चालेल. करायला लावलेले आहे. नाही, आमच्या सपाल्याचं दुकान.
ए कॅशो मास्टर, ओ कॅशो मास्टर, होय भैया जा तयारी कर. या मुले कोणी तयारी नाही केली.
ती झाली ना तयारी.
नाही झाले, मी चिकना झालो. भावेच्या मुले आम्ही लेट होऊ शकतात, कारण की तोच कॅशो मास्टर आहे, मास्टर सॉरी, तो पण वाजवतो म्हणून जरा जास्त उड्या मारतोय. मी पण शिकणार आहे, पण मला जरा गाणं विसरतो मी. आणि हे आमचे
आणि आम्ही शिकतोय सिनियर रोटो सर्व शिकू आम्ही, हळूहळू पॅड पण घेऊ,
यो डीजे पण सर्व.
डीजे पण सर्व घेऊ आपण. आणि हा आमचा मेन प्लेअर आहे, हा मेन प्लेअर आहे.
हा मेन प्लेअर आहे काय?
इकडे बघा रे दादा,
आणि हा अच्छा अच्छा ठीक आहे.
लागते ना पावडर बिवडर.
कोण I sorry spark sorry. जावाच्या अगोदरच भांडणं करतात. एक जर दुसऱ्याला आहे.
ह्याचं नाव विनोद शेट्टी. आणि आमचा
ए शिवी घालणी हो, ब्लॉक चालू आहे आपला.
आमचा थापवाला, हा थापवाला आलेला आहे.
हा पळायला आला आहे.
अरे प्रज्वल
जसा तसा या घ्या.
हो थापवाला प्रज्वल, प्रज्वल.
याला कुठं जागा होईल रा.
अरे बाई
यो बघ, यो बघ, हाय बघ.
थांब तू पुढं. तुम्ही बराबर करायला लावली बस.
च्या आईला तर जागा नाही, जागा नाही. हाय, हाय.
डायरेक्ट काम
वारा खाली पडले.
अरे मी आलो पाहिजेत ना, दाखव जरा.
तू नको व्हिडिओ काढू.
पहिली ऑर्डर आहे, चांगली झाली पाहिजेत,
एक्सायटेड आहे आम्ही, खूप एक्सायटेड आहे पहिल्या ऑर्डरसाठी.
सर्व चांगलं झालं पाहिजेत.
अजून ऑर्डर आल्या पाहिजे.
अजून ऑर्डर आल्या पाहिजेत. येतात पण जरा गडबड होते, जरा सामानाची कमी पडते. खबर या आमची चिल्लर पार्टी बसलेली आहेत
हाय कर, हाय कर.
मध्ये.
तुला जीवाचं रान कर तू,
हो तर नीट धर आम्ही बरोबर.
हे बघ रे, पकड.
पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
ती बुक पैसे ठेवू
त्याच्या त्यामध्ये टाक.
हा कॅशो मास्टर आहे, चांगला कॅशो वाजून दे.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू,
आपते सांग काय
पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
हे पकड.
पडू दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू.
बाहेर पडू दे.
झाले कुठे रे?
अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीरा तुझीच तू, झोकून दे बळीराजा.
हा बाजूला
आपलं मार्केट आपण तयार करायचं, आपणच तयार. येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र.
काढून टाकीन डायरेक्ट.
एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
हा ना तो घेऊन ये.
शेतकऱ्याची जात होई.
परतीचा प्रवास, कोणता प्रवास? चला, वाजून झालेला आहे आमचा.
लागू दे बलवा आई चरून
आणि आपला आजचा ब्लॉग इकडे.
झालेला आहे.
अंधार भेद उजेड पाड पहाट.